हॅलो फ्रेंड, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि आजच्या माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर व्लॉग तर खूप सारे केले मी, पण अगोदरच्या माझ्या चॅनलमध्ये तर त्याला प्रॉब्लेम आल्यामुळे मी तो बंद केला आणि आता नव्याने पुन्हा सुरुवात केलेली आहे. तर आजचा माझ्या नवीन चॅनलवरचा म्हणजे Amruta Ware vlog या चॅनलला नाव दिलेलं आहे. आधीच्या चॅनलला क्रिएटिव्ह अमृता असं नाव होतं. तर तो सुद्धा चॅनल माझा अजून चालू आहे. म्हणजे आता त्याच्यावर मी बऱ्याच दिवसापासून काही टाकत नाही, कारण माझ्या मुलांच्या आणि घरच्या फॅमिलीच्या खूप साऱ्या मेमरीज त्यातमध्ये होत्या, म्हणून मी तो डिलीट नाही केला, पण ठेवलेला आहे. आणि आता हा दुसरा चॅनल नव्याने सुरू केलेला आहे. तर मग आता परत नव्याने एकदा सुरुवात करायची विचार करत आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे, तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. माझे व्हिडिओ व्लॉग बघायला आवडतील की नाही हे कमेंटमध्ये सांगा. तर इंस्टाग्रामला रील्स बनवत होते, तर म्हटलं चला मग साडी वगैरे घातलेली आहे तर व्लॉगला सुद्धा सुरुवात करूया, कारण व्लॉगिंग हा माझा छंद आहे. व्लॉगिंग करायला मला आवडतं एकदम बिनधास्तपणे. मी आधी सुद्धा व्लॉगिंग करायचे आणि आता सुद्धा परत चालू केलेला आहे. तर आजच्या पहिल्या व्लॉगमध्ये मला माझ्या सगळ्या घरच्यांची म्हणजे माझ्या फॅमिलीची ओळख करून द्यायची होती, पण ते शक्य नाही होत, कारण सगळ्यांचा यायचा जायचा टाइम खूप वेगवेगळा असतो. तर माझ्या घरी माझे घरचे म्हणजे माझे आहो, माझी दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी आणि माझी नणंदबाई, असे आम्ही 5 जण राहतो. तर माझे सासू सासरे सुद्धा आहेत, पण आता थोड्या 3-4 वर्षापासून ते गावी आहेत. तर अजून 2-4 वर्ष राहतील जोपर्यंत त्यांना होतं, नंतर मग ते पण आमच्यासोबतच राहतील. तर अशी माझी छोटीशी आणि छानशी फॅमिली आहे. तर मी राहते गुजरातमध्ये, गुजरातमध्ये अंकलेश्वरमध्ये. माझं सासरं आहे धाराशिव जिल्ह्यात भूम तालुका आणि माहेर आहे सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुका. तर अशी माझी ओळख आहे. आणि दुसरी गोष्ट, इंस्टाग्रामला सुद्धा मी रील्स बनवते, तिकडे मला खूप छान प्रतिसाद भेटत आहे. तर सगळ्यात आधी मी यूट्यूबच करत होती, पण म्हणजे तेव्हा इंस्टाग्राम वगैरे काहीच नव्हतं, यूट्यूब करायची मी, व्लॉगिंग वगैरे करायची. तर त्याच्यामध्ये खूप मिस्टेक झाल्या, खूप काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात आणि कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळं बऱ्याचशा मिस्टेक झाल्यामुळं नंतर त्या चॅनेलला पुढं चालू ठेवण्यात काही अर्थ नाहीये, नंतर मॉनिटायझेशनला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मी आता नव्याने हा चॅनल चालू केला आहे. तर सपोर्ट राहू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जावा, शेअर करत जावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अजून काही म्हणजे खूप काही दाखवायची इच्छा होती, सगळ्यांसोबत व्हिडिओ घ्यायची इच्छा होती. 2-4 दिवसापासून व्लॉगिंग चालू करायचं ठरवलेले, पण घरी सगळ्यांचा यायचा जायचा टाइम वेगळा असतो. तर माझी मुलगी येते 1 वाजता, आरवी 1 वाजता येते, दीदी म्हणजे आतू म्हणजे मुलांच्या आतू माझी नणंद, त्या येतात 2:15 वाजता. त्या सुद्धा शाळेत जॉब करतात टीचर म्हणून. आणि माझा मुलगा येतो 11:30ला, तर तो आलेला आहे आता. आणि माझे हे येतात रात्री 7:30 वाजता, म्हणजे सकाळी 7ला जातात आणि 7:30ला येतात. तर तो शूटिंगचा टायमिंग नाही सेट होत, म्हणजे 7:30 नंतर जेवणं वगैरे आणि ते पण थकून येतात दिवसभर, असं होतं. तर संडेच्या व्लॉगमध्ये नक्कीच ते येतील आणि सगळी फॅमिली येईल संडेच्या व्लॉगमध्ये. आणि नंतर दुपारच्या नंतर मुलं सुद्धा घरी येतात, तर त्यांचं जेवण, होमवर्क चेंज करायचं वगैरे असं सगळं राहतं. म्हणजे मला शूटिंगला सकाळीच टाइम भेटतो. सकाळची कामं मी लवकर आवरून घेते 10 वाजेपर्यंत, शक्यतो 10, 10:30 पर्यंत सगळं आवरूनच घेते. <clears throat> आणि 10:30ला फटाफट रेडी होते 5 मिनिटात आणि रील्स शूट करून ठेवते, कारण 11:30ला शिवांश येतो. म्हणजे मुलं घरी यायच्या आधी माझं सगळं इंस्टाग्रामचं काम झालेलं असतं, शूटिंग वगैरे करून. नंतर दिवसभर मी एडिटिंग, अपलोडिंग वगैरे ते तर करू शकते, पण जे रील्स शूट करते ते मी मुलं घरी यायच्या अगोदरच करते. म्हणजे मुलांना पण डिस्टर्ब नको आणि आपल्या हातात सतत फोन बघितला की मुलांनाही फोन हवा असतो आणि सहजासहजी बोलून दाखवतात की तू दिवसभर फोन बघत बसते, मग आम्ही का नको. म्हणून शक्यतो मुलांच्या समोर कमीच फोन वापरते. आणि व्लॉगिंग तर चालते, दिवसभर चालणारच आहे ते, कारण आधी त्यांना माहिती होतं मी दिवसभर मी शूटिंग वगैरे चालू राहायचं ते. तर असं माझं डेलीचं रुटीन असतं. मुले यायच्या आधी थोडंसं इंस्टाग्रामचं काम करायचं, घरातली कामं आवरायची, नंतर राहिलेलं काम त्यांना बघत बघत करायचं. स्वयंपाक तर सकाळीच करून घेते मी, नंतर रात्री परत व्यवस्थित स्वयंपाक करावा लागतो, कारण रात्री हे येतात, दिवसभर ते घरी नसतात, म्हणून रात्रीच्या वेळी व्यवस्थित जेवण बनवते. तर हा शिवांश शाळेतून आलेला आहे. बेटा हाय कर सगळ्यांना. आता आम्ही परत व्लॉगिंग करणार आहे ना पिलू? तू बोलणार व्लॉग मध्ये? बोलणार ना सगळ्यांशी? नाही, <laughs> विसरून गेला तो व्लॉग मध्ये बोलायला. तर मग आजचा हा माझा पहिला व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करायला पैसे नाही लागत, लाईक करून द्यायचा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर आजचा व्हिडिओ मी हा इथेच थांबवते, पहिला व्लॉग, छोटासा व्लॉग, आणि भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय करा.
बाय.